जिओ पॉलिटिक्समध्ये कधी काय घडेल याचा खरोखरच काही नेम नाही, कारण आजच्या घडीला संपूर्ण जगामध्ये एकच बातमी खळबळ माजवून देत आहे आणि ती म्हणजे चीनचे विदेश मंत्री वांग यी यांची भारत भेट. तब्बल 3 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर चीनच्या विदेश मंत्र्यांना भारत भेटीची का आवश्यकता पडली? भारतात येऊन ते भारताचे विदेश मंत्री एस जयशंकर यांना भेटले, इथपर्यंत ठीक होतं, पण भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर असणाऱ्या अजित डोवाल यांना ते का भेटत आहेत? या भेटीमध्ये चीनने चक्क भारताच्या प्रगतीसाठी 3 मोठे निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय कोणते आहेत हे तर आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण ते निर्णय चीनने का घेतले हेही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मुंबई ते अहमदाबाद दरम्यान होणाऱ्या भारताच्या पहिल्या बुलेट ट्रेनच्या प्रोजेक्टसाठी सुद्धा चीन आपल्याला मदत करायला तयार झालाय. हे सगळं ऐकून कदाचित तुम्हाला तुमच्या कानांवर विश्वास बसणार नाही, पण या मदतीमागे चीनचा असणारा हेतू आणि त्यांचा स्वार्थ आणि या चीनच्या स्वार्थामध्ये सुद्धा भारताचा टेम्पररी फायदा कसा होत आहे हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा आपण नेमकं काय घडतंय हे बघूया. चीनचे परराष्ट्र मंत्री वँग यी हे तब्बल 3 वर्षाच्या गॅपनंतर भारतात आलेत. 18 आणि 19 ऑगस्ट असा त्यांचा 2 दिवसीय भारत दौरा आहे. या दौऱ्यामध्ये चीनच्या विदेश मंत्र्यांनी भारतासाठी 3 उपयुक्त आणि फायदेशीर निर्णय घेतलेले आहेत. त्यातला पहिला म्हणजे चीन आता पहिल्यापेक्षा जास्त युरिया भारताला निर्यात करणार आहे. भारतासारख्या शेतीप्रधान देशांमध्ये जिथे 50% पेक्षा जास्त लोक आजही शेतीवर अवलंबून आहेत, अशा शेतीसाठी युरिया किती महत्त्वाचा आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि हाच युरिया आता चीन आपल्याला अनेक देशांच्या तुलनेत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. यामुळे भारतातील शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे. दुसरा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे रेअर अर्थ मिनरल्स भारताला निर्यात करण्याचा निर्णय चीनने घेतला आहे. रेअर अर्थ मिनरल्स म्हणजे असे मिनरल्स जे जगामध्ये खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत, पण त्यांचा उपयोग आज जगातल्या अनेक महत्त्वाच्या इंडस्ट्रीजमध्ये केला जातो, जसे की इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट्स, गाड्या, स्पेशली इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि महत्त्वाचं म्हणजे संरक्षण क्षेत्रात अनेक शस्त्रे व मिसाईल्स बनवण्यासाठी सुद्धा या रेअर अर्थ मिनरल्सचा भरपूर वापर होतो. अशा या अतिमहत्त्वाच्या रेअर अर्थ मिनरल्सची खूप मोठी मागणी आज संपूर्ण जगामध्ये आहे. पण या रेअर अर्थ मिनरल्सचं 70% मायनिंग आणि तब्बल 90% प्रोसेसिंग हे एकटा चीन करतो. या क्षेत्रात असलेल्या मोनोपॉलीच्या जीवावर चीनने 4 एप्रिल 2025 पासून रेअर अर्थ मिनरल्सच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. याचा फटका जगातल्या अनेक देशांना बसला, खास करून अमेरिकेला. आणि म्हणून अमेरिकेचा सगळ्यात मोठा शत्रू असून सुद्धा ट्रम्प चीनवर इतर देशांप्रमाणे जास्त टॅरिफ लावू शकत नाही. अशा उंचीवर चीनने स्वतःला नेऊन ठेवलं आहे. या रेअर अर्थ मिनरल्सच्या निर्यात बंदीमुळे भारतातही अनेक उद्योगांवर उत्पादन क्षमता कमी करण्याची किंवा बंद पडण्याची वेळ आली होती. पण वँग यी यांच्या या भारत भेटीमध्ये त्यांनी हे रेअर अर्थ मिनरल्स भारताला निर्यात करण्याचा निर्णय घेतला, जो की भारतासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे.
पण वँग ई यांच्या या भारत भेटीमध्ये त्यांनी हे रेअर अर्थ मिनरल्स भारताला निर्यात करण्याचा निर्णय घेतला, जो की भारतासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तिसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे टनल मशीनवरची बंदी चीनने उठवली आहे. आता हे टनल मशीन म्हणजे काय, तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतामध्ये सध्या मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन या प्रोजेक्टचं काम चालू आहे. या प्रोजेक्ट दरम्यान सुरुंग खोदण्यासाठी जी अत्याधुनिक व भली मोठी मशीन लागते ती आपण एका जर्मन कंपनीकडून आयात करत होतो. पण ही जर्मन कंपनी सुद्धा ती मशीन स्वतः न बनवता चीनच्या एका कंपनीला ऑर्डर देत होती. म्हणजेच इनडायरेक्टली चीनच आपल्याला ही सुरुंग खोदण्याची मशीन निर्यात करत होता. पण गेल्या अनेक महिन्यांपासून चीनने अशा प्रकारच्या मशीन निर्यातीवर बंदी घातली होती, ज्यामुळे आपल्या बुलेट ट्रेनचे काम अनेक महिन्यांपासून अडखळत चालू होतं. पण आता वँग ई यांनी आपल्या भारत भेटीदरम्यान या टनल मशीन भारताला मिळतील याची व्यवस्था केली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे मुंबई ते अहमदाबाद दरम्यान होणाऱ्या बुलेट ट्रेनचं काम आता लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होणार आहे. जर तुम्ही जिओ पॉलिटिक्स फॉलो करत असाल तर आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात असेल, ती म्हणजे काही दिवसांपूर्वी युरोपीय युनियनने गुजरातमधील नायरा एनर्जी या ऑइल रिफायनरीमध्ये बनणाऱ्या पेट्रोलियम प्रॉडक्ट्सवर बंदी घातली होती. याला कारण देताना युरोपियन युनियनचं म्हणणं असं होतं की या नायरा एनर्जी कंपनीमध्ये रशियाच्या रॉसनेफ्ट या कंपनीचे 49.13% शेअर्स आहेत. भारत रशियाकडून तेल आयात करतो, म्हणून रशियाला खूप सारा पैसा भारताकडून मिळतो आणि त्यामुळेच युक्रेन युद्ध अजूनही चालू आहे, असा पाखंडीपणाचा आव आणत युरोपियन युनियनने या नायरा एनर्जी या भारतीय कंपनीवर सँक्शन्स लावले होते. इथे एक गोष्ट आम्ही नमूद करू इच्छितो की अमेरिका आणि युरोपीय युनियन हे रशियाकडून नॅचरल गॅस, कच्चे तेल, युरेनियम अशा अनेक वस्तू ज्या त्यांच्या अर्थव्यवस्थेला उपयोगी आहेत अशा गोष्टी आजही रशियाकडून आयात करत आहेत आणि त्यांची आयात ही भारताने केलेल्या आयातीपेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. आणि तसं पाहायला गेलं तरी भारतापेक्षा जास्त चीन हा रशियाकडून सगळ्यात जास्त तेल आयात करतो. पण अमेरिका आणि युरोपियन युनियन यांना चांगलंच माहिती आहे की ते चीनचं काहीही वाकडं करू शकत नाहीत, त्यामुळे हे पश्चिमेकडील देश भारताला टार्गेट करतात. पण आता युरोपियन युनियनने बंदी घातलेल्या नायरा एनर्जीचे पेट्रोलियम प्रॉडक्ट्स चीनने खरेदी करायला सुरुवात केली आहे आणि 18 जुलै 2025 रोजी EM Zenith या नावाचं कार्गो जहाज, ज्यामध्ये 4,96,000 डिझेलने भरलेले बॅरल्स आहेत, हे चीनकडे रवाना सुद्धा झाले. आता आपल्याला मुख्य प्रश्न हा पडतो की जो चीन भारताला कायम पाण्यात बघतो आणि भारतालाही माहिती आहे की पाकिस्तान नंतर सगळ्यात मोठा शत्रू जर कोणी असेल तर तो चीनच आहे आणि हे भारताबरोबर संपूर्ण जगाला आणि स्वतः चीनला सुद्धा माहिती आहे, तरी सुद्धा चीन भारताला एवढी मदत का करत आहे? तर याचं उत्तर आहे बदललेलं आंतरराष्ट्रीय गणित. संपूर्ण जगाला माहिती आहे की चीन येत्या काही वर्षात महासत्ता बनणार आहे आणि चीनचा वाढता प्रभाव रोखण्याची क्षमता भविष्यात फक्त भारतामध्ये आहे. म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून अमेरिका भारताला चीन विरोधात अनेक मुद्द्यांवरून सपोर्ट करत आला.
पण डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्रपती झाल्यापासून त्यांच्या मूर्खपणाच्या शॉर्ट टर्म धोरणांमुळे त्यांनी भारतासारख्या फ्रेंडली देशावर स्वतःच्या इगोसाठी सगळ्यात जास्त टॅरिफ लावला. तेव्हापासून भारताचे आणि अमेरिकेचे संबंध बिघडत चाललेले आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी या दोन्ही देशांचे संबंध अनेक वर्ष मागे ढकललेले आहेत. युरोपियन युनियन सुद्धा डोनाल्ड ट्रम्पच्या या पॉलिसीज फॉलो करण्याच्या बाता मारत आहे. तसं जर झालं तर एवढ्या वर्षांपासून भारत ज्या अमेरिकेला आणि युरोपियन युनियनला आपला चांगला स्ट्रॅटेजिक पार्टनर समजत आलाय, त्यांच्यामध्ये दरी निर्माण होईल आणि भारत एकटा पडेल आणि हे चीनने बरोबर ओळखले. आंतरराष्ट्रीय राजकारणावर एक खूप छान वाक्य आहे, "There are no permanent friends and there are no permanent enemies. There are always permanent interest." म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये कधीच कुठला देश तुमचा कायमचा मित्र नसतो किंवा कायमचा शत्रू नसतो. जे महत्वाचं असतं ते म्हणजे आपले हितसंबंध. आणि म्हणूनच अशा पडत्या काळात चीन भारताला मदत करून भारताचा विश्वास जिंकण्याचा आणि भारताला आपल्या गटात सामील करण्याचा प्रयत्न करत आहे. भविष्यात जर भारताने खरोखरच चीन बरोबर आपले सगळे सीमा विवाद मिटवले, यासाठीच वँग ई अजित डोवाल यांना भेटत आहेत आणि भारताने चीन बरोबर चांगले संबंध प्रस्थापित करायला चालू केलं तर अमेरिका आणि युरोपीय देश यांची एकाधिकारशाही मोडत निघू शकते. कारण अमेरिका आता चीनला थांबवू शकत नाही आणि भविष्यात चीनला थांबवू शकण्याची क्षमता असलेला एकमेव देश आहे तो म्हणजे आपला भारत. जर भारत ही चीनच्या बाजूने असेल तर चीन हा जगातला निर्विवाद बादशाह असेल. या बदललेल्या आंतरराष्ट्रीय समीकरणावर तुमचं काय मत आहे? भारताने चीनकडून अशी मदत घ्यायला पाहिजे का किंवा भारताने अमेरिका विरुद्ध जाऊन चीनच्या गटात सामील व्हायला हवं का? रशिया, चीन आणि भारत यांनी एकत्र येऊन पश्चिमेकडील देशांना आव्हान द्यायला पाहिजे का? या सर्व विषयांवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.